2 महिन्यापूर्वी शेतकरी दीपक नायकोडी उर्फ मळकरी यांनी आपल्या लाडक्या गुरांना चरणगावच्या दंदनी माळ परिसरात सोडलं होतं. झाडाझुडपामध्ये, निसर्गाच्या कुशीमध्ये तीन रेड्या आणि एक रेडा आणि आसपास कुठेच माणूस नाही किंवा मानवी वस्ती नाही. भर पावसाळ्यात ही गुरं आपल्या पोटासाठी त्या जंगलामध्ये वनवन भटकत होती, पण प्रत्येक दिवसाची वाट पाहत होती आपल्या मालकाच्या प्रेमाची. आणि मग एका पावसाळी दिवशी तो क्षण आला. शेतकरी मालक तिथे गेला आणि शेतकरी मालकांना हाक मारताच जे घडलं ते पाहिल्यानंतर डोळ्यात अश्रू आपोआपच येतात. अगदी वाऱ्याच्या वेगाने आपल्या मालकाची हाक ऐकताच ही गुरं त्याच्याकडे धावत आली. मालकाच्या आवाजानं त्यांचं काळीज थरारून गेलं होतं. त्याच्या हातात भाकरी पेंड पाहून त्यांनी आपल्या मालकाला गराडा घातला. मालकाला बिलगली, हंबरडा फोडला. हे नातं म्हणजे फक्त पाळणं नव्हे, हे मायेसारखं प्रेम होतं. पण जरा विचार करा, जेव्हा मालक परत आपल्या घरी जायला लागतो तेव्हा काय होतं? चक्क गुंडा नावाचा रेडा आडवा होतो, डोक्याने ढकलतो, मालकाला थांबवतो, हंबरडा फोडून सांगतो, मालक जाऊ नको, आम्हाला तुझी गरज आहे. बघता बघता सर्व गुरांनी, सर्व मुक्या प्राण्यांनी त्याला घेरलं. जणू मालकाला विनंतीच करत होते, मालक तुम्ही घरी जाऊ नका, आमच्यासोबत राहा. असा तो क्षण जिथे शब्द नसतात पण भावना इतक्या खोल असतात की डोळ्यात अश्रू वाहतात आणि मन पाझरतं. ही गोष्ट आजच्या जगात एक शिकवण आहे. प्रेम हे नात्यापुरतं मर्यादित नसतं, मुक्या जीवामध्ये देखील तितकंच खरं असतं आणि कदाचित अधिक देखील असतं. शेतकऱ्याच्या काळजाला स्पर्श करणाऱ्या या गोष्टीतून हेच पुन्हा सिद्ध होतंय, आपण जसं प्राण्यांना प्रेम देतो तसं प्रेम मुके प्राणी देखील आपल्याला परत देतात. हा निस्वार्थ भाव, हा अटूट स्नेह आजच्या माणसाने शिकावा या मुक्या जीवाकडून. मित्रांनो, ही घटना काल्पनिक नसून शिराळा तालुक्यातील चरण गावामध्ये घडलेले आहे, जिथे मालकाचं मुख्य प्राण्यावरती असलेलं प्रेम आणि मुख्य प्राण्यांचं आपल्या शेतकरी मालकावरती असलेलं प्रेम आपल्या या व्हिडिओतून पाहायला मिळालं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.